Welcome to our channel. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र महोत्सवासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे बघा, मी मसाला कढी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे दही घेतलेलं आहे आणि इथे बेसिक खडे मसाले घेतले आहेत. तर त्यामध्ये मी दालचिनी, मेथीचे दाणे, तमालपत्र, लवंग आणि मिरे घेतले. 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, साखर आणि मीठ घेतलं आहे चवीपुरतं. आणि इथे बघा, मी मिरची, लसण आणि अद्रक जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी इथे दह्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ घालून घेणार आहे. त्यानंतर इथे मी साखर आणि मीठ घालून घेणार आहे आणि हे तिन्ही साहित्य मी व्यवस्थित विस्करने चांगल्या पद्धतीने एकजीव करून घेणार आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीने विस्कर नसेल तर तुम्ही रवीने देखील हे छान एकजीव करून घेऊ शकतात. आणि ह्याही पद्धतीने तुम्हाला जर एकजीव करायला जड जात असेल किंवा अवघड जात असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये टाकून याचं छान क्रीमी स्मूथ असं टेक्स्चर तयार करून घ्या. त्याने तुमची कढी फाटणार नाही आणि ती छान एकसंघ होईल. क्रीमी असं टेक्स्चर तुमच्या कढीला येईल आणि एकदम मस्त लागेल चवीला. तर अशा पद्धतीने बघा, छान हे सर्व फेटून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कढीमध्ये किती पाणी लागते, किती पातळ किती दाटसर आपल्याला कढी करायची आहे आणि असं पाणी टाकून घेतल्याने आपलं विस्कर देखील स्वच्छ होईल. तर इथे मी असं पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित पुन्हा हे छान एकजीव करून घेणार आहे. तर पुढची प्रोसेस करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली होती. तर कढई आपली चांगल्या पद्धतीने तापल्यानंतर तेलही त्यातलं तापलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर इथे मी जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहे. तर जिरे मोहरीची फोडणी केल्यानंतर यामध्ये बघा मी हिंग टाकून घेणार आहे. आणि आता कढी म्हणलं तर हिंग तर आलाच नाही, हिंगाशिवाय कढीची चवच लागत नाही. तर कढीपत्ता इथे मी नंतर घालून घेणार आहे आणि कढीपत्ता देखील चांगल्या पद्धतीने तळून निघाल्यानंतर इथे मी सर्व खडे मसाले टाकून घेणार आहे. खडे मसाले 1-2 मिनिटासाठी आपल्याला इथे परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बघा, मी छोटासा भोपळ्याचा तुकडा घेतला होता, त्याची साल काढून छान छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि ते देखील स्वच्छ धुवून घेतले आणि ते इथे घालून घेतलेले आहेत. तर हो, मी इथे आज तुम्हाला छान अशी कढी भोपळ्याची रेसिपी करून दाखवणार आहे. तर तुम्ही कधी तुमच्या घरी अशा पद्धतीने कढी भोपळा करतात का? करत असल्यास नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या मिस्टरांना कढी भोपळा खूप आवडतो आणि तुमच्या घरी जर तुम्ही अशी कढी करत असाल तर ती तुम्हाला तुमच्या घरी सगळ्यात जास्त कोणाला आवडते ते देखील मला सांगा. तर इथे छान भोपळा 2 मिनिटासाठी परतून झाल्यानंतर इथे मी लसण, मिरची, अद्रकचं वाटण टाकून घेतलेलं आहे. लसण, मिरची, अद्रक हे कच्चंच वाटून घेतलं होतं, त्यामुळे ते देखील फोडणीमध्ये आपल्याला 2-3 मिनिटासाठी त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित इथे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने याला 2-3 मिनटं व्यवस्थित या फोडणीमध्ये आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. नेहमी जी कढी करतो त्याच कढीप्रमाणे आपल्याला ही कढी करायची आहे. फक्त आपण इथे भोपळा यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही भोपळ्याची कढी खूप छान लागते. तर इथे बघा, मी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे 1-2-3 मिनिटासाठी. तर आपण वाफ काढून घेतल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एकजीव करणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे पुन्हा परतायचं आहे आणि पुन्हा 1, 2, 3 मिनिटासाठी आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे आणि तुम्हाला जर माझ्या पद्धतीने कढी भोपळ्याची रेसिपी करायची असेल तर शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आवडल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. तर इथे बघा, दुसऱ्यांदा झाकण ठेवून मी वाफ काढून घेतलेली आहे आणि वाफ काढल्यानंतर इथे मी आता हळद टाकून घेणार आहे. हळद देखील आपल्याला या फोडणीमध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. चांगल्या पद्धतीने हळद परतवून घेतल्यानंतर आपण जे खाली दही, डाळीचं पीठ, साखर, मीठ यांचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते आपण इथे टाकून घेणार आहोत. आणि राहिलेला जो थोडाफार शिजायचा राहिलेला आहे भोपळा तो या कढीमध्ये नंतर कढी जेव्हा उकळते तेव्हा तो छान शिजून मऊ होतो आणि मस्त अशी आपल्याला कढी भोपळ्याची रेसिपी तयार मिळते. एकदम खमंग अशी ही कढी लागते. तर तुम्ही ही कढी गरमागरम भातासोबत खाऊ शकतात किंवा भाकरी पोळीसोबत कशासोबत देखील तुम्ही ही खाऊ शकतात. खिचडीसोबतसुद्धा ही कढी खूप छान लागते आणि नुसती वाटीमध्ये घेऊन चमच्याने देखील तुम्ही छान ही खाऊ शकतात. तर खूप टेस्टी अशी ही कढी लागते. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा, इथे कढीला छान उकळी आलेली आहे आणि उकळी येताना मस्त आता कढी ही थोडीशी दाटसर होत आहे आणि थंड झाल्यावर देखील ती थोडी अजून दाट होते. तर यानंतर बघा, इथे मी कढी तयार झाल्यानंतर सर्व करून घेतलेली आहे आणि वरतून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने करून बघा आणि मला जरूर कळवा कशी झाली आहे ते. Thank you, धन्यवाद.